ukdichemodak बनवण्यासाठी इथे मी एक मोठा नारळ खोवून घेतलेला आहे विळीच्या साहाय्याने. तर इथे आपण सारण तयार करून घेणार आहोत. खसखस भाजून घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये खोबरं टाकलंय, गूळ टाकलेला आहे, वेलची पावडर आणि जी भाजून घेतली खसखस ती, आणि इथे छान असं व्यवस्थित हलवून सारण तयार झालेलं आहे. उकड करण्यासाठी मी 2 ग्लास छोटे छोटे पाणी टाकलेलं आहे. कढईमध्ये एका थोडंसं मीठ घातलंय, तूप घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी तांदळाची पिठी टाकून घेतलेली आहे, ती व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. आणखी थोडी घातली आहे मी त्याच्यामध्ये, झाकून ठेवायची आहे. आता हे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. जरासं थंड झाल्यावर थोडं थोडं पाणी घेऊन त्याचा व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये गाठ राहता कामा नये, थोडं थोडं पाणी लागेल आपल्याला इथे. मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच्यानंतर आपण मोदक बनवायला चालू करणार आहोत. जरा जास्त वेळ लागतो पण खूप छान पीठ असं मळून तयार होतं. इथे हाताला मी जरा पीठ लावून घेतलेलं आहे. गोल गोल असा गोळा तयार करून परत मी पिठामध्ये बुडवून घेतलंय. त्याची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी सारण टाकलेलं आहे. साईडला अशा कळ्या पाडून मध्ये प्रेस करून असं पूर्ण तो मोदक तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण बंद करून घ्यायचा आहे जेणेकरून ते सारण बाहेर येणार नाही. इथे एक मोदक माझा तयार झालेला आहे. आणखी दुसऱ्या पद्धतीने म्हणजे 11 कळ्यांचा मोदक येतो, त्याची पण जरा मोठी वाटी तयार करून घ्यायची आणि साईडने अशा छोट्या छोट्या 11 येतील अशा कळ्या तयार करून घ्यायच्या. इथे बघू शकता तुम्ही. आता सारण भरून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं दाबून वरच्या साईडला टोक काढून असा मोदक आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे माझे सगळे मोदक तयार झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही.
सुंदर अशा कळ्या येऊन मस्त. आता उकडायला ठेवताना खाली तेल लावून घेतलेलं आहे मी. जरासं केशर टाकून घेतलेलं आहे. खाली पाणी ठेवून वरच्या भांड्यामध्ये ते मोदक ठेवले आहे. 15 ते 20 मिनिटात आपले मोदक तयार होतील. गणपती बाप्पा मोरया.